बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज, पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो. हां,
हां बोला.
बोलते अहमदनगरहून.
हॅलो.
हॅलो.
हां हां बोला ना ताई.
हां, अनुभव सांगायचा होता.
हां हां कुठून बोलताय ताई?
अहमदनगरहून बोलते, सीमा जगताप.
अच्छा हां बोला बोला ताई.
मागच्या वेळेस मी सांगितलं नव्हतं का की यशवंतीचं अनुभव नातीचं.
हो हो. हो ना हो ना ताई.
आता पण नातीच्या बाब बाबतीतच आलेला अनुभव सांगायचा आहे.
हो हो बोला.
माझी नात आता दहावीला होती ना.
हां किती मिळाले तिला?
अठ्ठ्याहत्तर टक्के.
अरे वा, छान मिळाले.
हां, तर दिवाळीच्या सुट्टीनंतर लगेच प्रिलिमची परीक्षा होती ना.
हां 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 हां.
तर दहावीचा अभ्यास करत होती ती. तिची आई म्हणाली की आता प्रिलिमचे मार्कच सांगतील की तुझा अभ्यास नाही का.
हां हां. हां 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 हां.
पण ती पण टीचर असल्यामुळे तिचं ती पण गडबडीतच असायची नाही का. अभ्यास घेण्यात दहावीला ना, आठवी नववी दहावी तिच्याकडे होतं ना.
हं. हो, अरे बापरे! हां.
हां, त्याच्यामुळे तिला तिच्याकडे जास्त तेवढं लक्ष लक्ष देता आलं नव्हतं. मग ती म्हणाली प्रिलिमच्या रिझल्टवरूनच कळेल म्हणून.
बरोबर. हां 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 हां.
तर प्रिलिमचा जो रिझल्ट आला तो मनासारखा लागला नाही. तिला सायन्स, गणित या बाबतीत म्हणजे याच्यात कमी मार्क मिळाले.
हां. अच्छा अच्छा. हां हां.
आणि तिची पण आई त्या शाळेत आहे म्हणून तिला काय करावं सुचत नव्हतं नाही का.
हो बरोबर.
तशी माझी नात म्हणजे अभ्यासात चांगली होती. मग एवढे तिला मार्क का कमी पडले असा प्रश्न मला आणि तिच्या आईला पण पडला आणि आम्हाला धक्काच होता नाही का.
अच्छा अच्छा. बरोबर. हो खरं आहे.
मग ती तर म्हणाली हां म्हणाली तू तर मला मान खाली घालायला लावलीस नाही का असं.
हं, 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 हं.
मग तिच्या वडिलांनी पण तिला चांगली तिला म्हणजे तिची चांगली खरडपट्टी काढली होती.
हं. अच्छा. हां हां.
मग मी पण तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की तू काही ढ नाहीस, मग इतके कमी मार्क तुला कसे पडले.
हां हां.
सगळ्यांची बडबड ऐकून जशी ती असं डिप्रेशनमध्येच गेली होती नाही का. काही तिला म्हणजे स्वतःला ती एकदम असं मी काहीच करू शकत नाही असं तिला असं वाटत होतं.
अरे अरे अरे. अरे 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 अरे.
आणि त्यांच्या शाळेत अशी पद्धत आहे की प्रिलिमच्या मार्कावरून वर्गाचे भाग करण्यात येतात.
मग चांगले मार्क असतात त्यांना अ वर्गात टाकतात, नंतर दुसऱ्यांना ब, नंतर क आणि ड असं विभागणी केली जाते.
हो. अरे बापरे! हां.
आणि सर्व टीचर्स मिळून कोणत्या मुलांना कोणत्या वर्गात टाकायचं असं ठरवलं जातं. आता माझी मुलगी म्हणाली की आई, मला कोणत्याही टीचरने असं सांगितलं नाही किंवा हमी दिली नाही की तुमची मुलगी चांगली करू शकेल म्हणून पुढे.
हां, हां.
आणि मग तिला ड वर्गात टाकलं.
अगो बाई! ड?
आणि ज्यांची हो ज्यांची पास होण्याची पण आशा आहे अशांना त्या वर्गात टाकण्यात येतं.
अरे, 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 अरे!
आणि त्या वर्गात अत्यंत मस्ती करणारी, अभ्यासात सिरियस नसणारी मुले असतात नाही का, त्याच्यामुळे मुळे द वर्गात दंगामस्ती चालू असायची.
बरोबर, बरोबर.
आणि हिला शांततेत राहायची सवय होती.
हां, हां.
आणि तिने त्या मुलांना पण सांगितलं की तुम्ही शांत राहत जा नाही का, असं म्हणजे गडबड करायला लागलं की, तर तिला मुद्दामूनच अधिक त्रास द्यायला लागले.
हां. बरोबर. हं, हं, हं. हां. हां.
आणि मग माझी नात म्हणजे तिच्या आईला म्हणाली की त्या मुलांना मी दोन थोबाडीत देऊन गप्प करू शकते, पण शाळेत तुझ्या इमेजला धक्का लागू नये म्हणून मी गप्प बसते नाही का.
हां. हां, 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 हां.
आणि ह्याचा परिणाम म्हणून ती एकदम डिप्रेशनमध्येच जायची ती अशी, तिच्या डोळ्यातून पाणी यायचं आणि थरथर कापायला लागायची.
अय्या!
अशी तिची अवस्था पाहून माझी मुलगी पण, तिला पण एकदम हे झालं नाही का, आपल्या मुलीची ही अवस्था बघून.
बापरे! बरोबर.
म्हणजे एवढी ती अशी ढ नव्हती किंवा काही नव्हती, पण तिला कमी मार्क मिळण्याचं कारण म्हणजे सर्व टीचर्सनी माझ्या नातीला टार्गेट केलं होतं, मुद्दामून तिला कमी मार्क दिले होते.
हो. हो. अरे, अरे!
कारण माझी मुलगी जी आहे म्हणजे तिची आई ही चांगली शिक्षिका आहे आणि ह्यावेळेस तिने तिचं क्लास टीचरशिप घेतली नव्हती, कारण जास्त मुलीच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला पाहिजे म्हणून.
अय्या! बरोबर. हां, हां, हां.
परंतु सर्व इतर तर ती जरी क्लास टीचर नसली तरी इतर ह्याचे पालक तिला येऊन भेटायचे, मुला त्यांच्या मुलांची चौकशी तिच्याकडे करायचे, त्यांच्या मुलांकडे लक्ष द्या, अभ्यासात चांगला अभ्यास करण्याविषयी तुम्ही सांगा, तुमच्याबद्दल मुलांना रिस्पेक्ट आहे, आम्हाला तुम्ही क्लास टीचर म्हणून पाहिजे अशी मुलं पण म्हणायची.
हां. हां, हां. अरे!
त्याच्यामुळे आणि तिचा विषय इंग्रजी होता आणि इंग्रजीमध्ये सगळ्या मुलांना चांगले मार्क पडायचे नाही का असं.
हं. हो, अरे वाह!
त्याच्यामुळे ती सर्व टीचर्सनी मिळून तिला तिला राग म्हणजे ती माझ्या नातीवर काढला आणि तिला कमी मार्क्स दिले.
बाई गं!
आणि मग आई टीचर असेल तर फायदा होण्याऐवजी तिचं नुकसानच झालं.
बाप नुकसानच झालं. हो.
तिची अवस्था बघून माझी मुलगी संतापली की ती म्हणाली आता मी टीचर म्हणून नाही ते एक पालक म्हणून मी प्रिन्सिपलकडे कंप्लेंट करणार आहे, कारण आज तिच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे, तिचं भविष्य भवितव्य सगळं दहावीच्या निकालावर अवलंबून आहे.
बरोबर. बरोबर आहे. हो.
मग माझ्या मुलींनी आणि जावयांनी पण प्रिन्सिपलकडे कंप्लेंट केली.
अगदी, अगदी. हां, हां.
प्रिन्सिपल मॅडमना पण तिच्या नातीला चांगल्या माझ्या ओळखत होत्या आणि तिला ड वर्गात पाहून पण त्या म्हणाल्या की तू इथे कशी?
हां.
माझी नात म्हणाली की आता मला माहीत नाही, तर तुम्हीच सांगा मी इथे काय आहे म्हणून.
बरं.
मग त्यांनी तिला ऑफिसमध्ये बोलावून घेतलं आणि तुला इतके कमी का मार्क पडले, काही तुला प्रॉब्लेम आहे का, आता पण वेळ गेलेली नाही, चांगला अभ्यास कर, तुला कोणत्या विषयाची भीती वाटत असेल तर त्या टीचर टीचरला मी तुला सांगते नाही का, उभं करून की तुला मार्गदर्शन करण्यास सांगते.
अय्या! हां, हां. हं. हं. हां. हो, हो, हो. अरे वाह! चांगल्या आहेत प्रिन्सिपल हां.
हो, असं तिने सगळं सांगितलं आणि त्यांनी तिचे पेपर्स पण आणायला सांगितले नाही का, सगळे चेक केले.
हां, हां.
तेव्हा त्यांना काही ठिकाणी मुद्दामून कमी मार्क दिल्याचे पण त्यांच्या लक्षात आलं असं.
अरे बापरे! बघा राजकारण कसं शिक्षकांनी तरी खेळू नये असं.
तर त्या म्हणाल्या हां. हो.
हां.
मग त्या म्हणाल्या जाऊन दे आता, तू काही लक्ष देऊ नको, चांगला अभ्यास कर म्हणून नाही का.
हां.
आणि त्यांच्या शाळेत दोनदा प्रिलियम होते आणि लगेच दुसरी प्रिलियम पंधरा दिवसांनीच होती.
हां, हां. अच्छा. बरं. हां.
त्याच्यामुळे आम्ही पण तिला सांगितलं आणि त्या मॅडमनी पण सांगितलं नाही का की तू जरा आता चांगला अभ्यास कर, झालं गेलं तर जाऊ दे, तर पुढच्या ह्याच्यात तू हे कर म्हणून.
हां, हां. हां.
त्या प्रिन्सिपल मॅडमच्या रूपाने जणू काही स्वामींनी तिला आधार दिला होता नाही का.
हां, हां, हां. हो, हो, हो.
आणि मी पण तिला खूप समजवलं आणि तिची समजूत काढली की तू सामान्य नाही आहेस, चांगले मार्क मिळवू शकते असे.
हं. बरोबर आहे. हो.
आणि तिच्यासाठी मी लगेच अकरा गुरुवारचे व्रत पण चालू केलं नाही का.
हो. तुम्ही केले हां?
आणि स्वामींना प्रार्थना हो आणि स्वामींना प्रार्थना करायची की तिचा आत्मविश्वास तिला पुन्हा मिळू दे आणि तिला चांगला अभ्यास करण्याची बुद्धी द्यावं.
हां. बरोबर.
आणि तिथे असं आणि मग तारक मंत्र पण दररोज म्हणायची अकरा वेळा.
हां.
आणि त्याची उदी आता ती पुण्याला होती ना आणि मी आहे नगरला, मग मीच द्यायची आणि स्वामींना सांगायची की तुम्ही तिच्यापर्यंत हे करा नाही का, ते पोहोचवा.
हां. अच्छा. बरोबर. आई गं!
आणि त्याची प्रचिती मला आली की दुसऱ्या प्रिलिममध्ये तिला चांगले मार्क मिळायला लागले. आता पेपर झाले की लगेच तपासतात ना टीचर्स पण काय ते लगेच.
अरे वाह! बरोबर. हो, हो, हो.
तर लगेच त्या म्हणायला लागल्या की ह्यावेळेस तिला चांगले मार्क मिळाले. आणि ज्यांना तिचा राग होता त्यांना प्रश्न पडला की लगेच एवढे चांगले कसे काय मार्क पडू शकतात नाही का पंधरा दिवसात.
हां. हां, बरोबर. हो.
पण ती मुळातच म्हणजे होती व्यवस्थित, अगदी काही नापास होण्यासाठी किंवा कमी मार्क मिळण्यासाठी नव्हती ती.
हां. नाही अगदी. हां.
आणि मग आणि काही काही पेपर्स दोन तीन टीचर्स पण तिच्यावर लक्ष ठेव ठेवण्यासाठी यायच्या, जसं काय कॉपी तर नाही ना करत आहे ही किंवा काय असं.
ओह! अरे बापरे!
आणि मग तिने चांगले मार्क मिळवले या म्हणजे दुसऱ्या प्रिलिमला, तर मग त्यांचं तोंडच बंद झालं. मग आम्हाला पण खूप आनंद झाला आणि स्वामीचीच कृपा होती की तिच्यामुळे त्यांच्यामुळे तिचा गमावलेला आत्मविश्वास तिला मिळाला पुन्हा.
हो. मिळाला खरं आहे. आणि मार्क्स पण चांगले मिळाले ना तिला?
हो आणि हो आणि मग ही परिस्थिती इतकी वाईट होती म्हणजे की म्हणजे डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर तिला वर काढणं म्हणजे खूपच कठीण होत होते.
मोठी गोष्ट होती अगदी.
म्हणजे स्वतःमध्ये एकदम ती कमतरताच असं तिला वाटत होतं मी करूच शकत नाही.
आई गं! बघ.
आणि मग स्वामींवरच मी सगळं सोडलं आणि सगळं आणि आम्हाला म्हणजे लगेच म्हणजे लगेच परीक्षा पण होती ना, प्रिलिम झाल्यानंतर लगेच परीक्षा पण होती.
हो. बरोबर, बरोबर.
आणि मग स्वतः म्हणजे ते अठ्ठ्याहत्तर टक्के मिळाले. म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी, स्वामींनी आपलं बीज
खरं.
बरोबर.
सिद्ध केलं.
सिद्ध केलं त्यांनी त्यांचं वाक्य.
आता हो हो.
आणि हे तर दहावीच आहे. अजून तिची बघा पुढचे बारावीचे मार्क्स याच्यापेक्षा जास्त असतील ताई.
हो हो. हो, तिला म्हटलं बाबा स्वामींना सोडू नको, बाकी काही नाही.
खरंय, खरंय.
एवढं तुझ्यामध्ये तू. आणि तिला मग रडत होती ती, कारण तिला अपेक्षा होती नव्वद टक्के मिळतील. म्हटलं नव्वद एका ह्याच्यात असं होत नाही, पहिल्यापासून तसा अभ्यास करावा लागतो आणि तू करू शकते असं.
हो, हो. बरोबर, बरोबर. अगदी, अगदी.
आणि तुझी परिस्थिती काय होती तू विचार कर, एका महिन्यापूर्वी तुझी परिस्थिती होती आणि त्या मानाने तुला खरंच चांगले मार्क मिळाले.
हो. बरोबर, बरोबर.
असे.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो. हो हो. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.